नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन भागात. आज आपण थेट मोटोग्लॉबिन सेटअपमध्येच आहोत. बघणार आहोत आजचा सकाळचा व्ह्यू आणि काही कामानिमित्ताने चाललो आहे. त्याचं कारण असं की हेमंगीला ऑर्डर आहे, ती मेकअपचं करते, ती ब्राईडची ऑर्डर आहे आणि त्यामुळे आता आम्ही चाललो आहे गोखुरे. जायचं आहे आम्हाला 7ला, आता 6:30 झालेत आणि आता आम्ही आहोत माणिकपूर येथे. घरापासून आमच्या काही किलोमीटर अंतरावर आहे गोखुरे. तर तिथपर्यंतचा हा मोटोग्लॉबिन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. त्याचं कारणही खूप महत्त्वाचं आहे. आज आपण सूर्योदय बघणार आहोत, तर तिथून छान असा सूर्योदय पाहायला मिळतो मधुबन येथून. तर तिथेसुद्धा आपण जाणार आहोत. तिला तिथे सोडल्यानंतर आपण मधुबनला जाऊया आणि तिथून बघूया आपण व्ह्यू सूर्यदेवाचा. तर हा अँगल मी आज पहिल्यांदाच सेटअप केलेला आहे, कसा आहे तो पण चेक करायचा आहे आणि माईक सेटअप, जेणेकरून आपले जे पुढच्या राईड येणार आहेत त्याच्यासाठी हा व्हिडिओ मलासुद्धा खूप उपयुक्त होणार आहे. तर म्हणून आजचा व्हिडिओ मी बनवतोय. आणि सकाळी बघा आमचं वसई कसं दिसते ते, पूर्ण खाली खाली रोड आहे. आता तुम्ही जर 8च्या नंतर इथे याल तर हा रोड तुम्हाला गजबजलेला दिसेल 9 नंतर. परंतु आता बघा, आता वाजले 6:30 आणि हा असा काही व्ह्यू आपण या रस्त्याचा बघतोय. तर गुड मॉर्निंग, सुप्रभात सुप्रभात. मी जितू स्वागत करतोय आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल वसईकर जितूमध्ये. आता आपण अंबाडी रोडला आहोत. इथून अंबाडी रोडला भाजी खूप छान मिळते. माझ्या डाव्या बाजूला ते मार्केट आहे. आपण बघतायत संपूर्ण असे टेम्पो लागलेत भाजीचे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाला हा कनेक्ट होतो रोड. वसई फाटा, सातवली फाटा येथून आपण हा रोड घेऊ शकता वसईमध्ये येण्यासाठी आणि वसईच्या बाहेर जाण्यासाठी. हा अंबाडी रोड खूप उपयुक्त आहे आमच्यासाठी.
आपले एक राईड येणार आहे, ती म्हणजे ती मी जेव्हा राईड करेन तेव्हाच त्यासोबत शेअर करणार. आता आपण फक्त हा सेटअप कसा आहे तो बघण्यासाठी आणि तो सकाळचा सूर्योदय, सूर्यदेवाचा आपण दर्शन करण्यासाठी चाललो आहे. तर त्यानिमित्ताने एक छोटासा ब्लॉग म्हणजे हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी करतो आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, जेणेकरून तुमचा सपोर्ट मला मिळू द्या. आणि वसईमध्ये रस्त्यांची अवस्था तर अजूनही चांगली नाही. आता सध्या तरी पॅचिंगचं काम सुरू आहे, परंतु काही ठिकाणी अजूनही रोड खूप खड्डे आणि खूप त्रासदायक झालेले आहेत. बघा, मला वाटते मिस होणार आहे सूर्य आपला. तो सीन जो पाहिजे तो मुश्किल होणार आहे माझ्यासाठी. जर आज नाही मिळाला तर मग उद्या मला यायला लागेल पुन्हा. हे बघा, इथे बघा खड्ड्यांची अवस्था बघा, खूप बेकार अवस्था आहे. तर आपण एव्हरसन सिटीच्या गेटवर आहोत आणि आता थोडंच लांब आहे गोखिवरेचं तलाव, तिथून आपल्याला गावात जायचं आहे. भगवान शिवांचं मंदिर पाहिलं, खूप जुनं मंदिर आहे. आणि आता आपण पोचलो गोखिवरे गावात.
फायनली मंडळी, आपण सूर्यदेवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि सूर्योदय होतोय. खूप सुंदर असा हा व्ह्यू आपण पाहतोय. आणि जरा अँगल माझा पण चुकला इथे, जिथे अपेक्षा केलेली तिथे मी चुकीच्या ठिकाणी उभा आहे. तर बघू अजून आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊ आणि तिथून. तर हे बघा मित्रांनो, सकाळचा देखावा, खूप सुंदर असं सूर्यदेवताचं दर्शन. मंडळी, तेव्हाशी मी व्हिडिओ बघितला, एवढा मला काही कम्फर्टेबल वाटला नाही तो व्ह्यू, परंतु आता पुन्हा सेटअप आपला बदलतोय, पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय, थोडी राईड करतोय जेणेकरून समोरचा व्ह्यू आपल्याला परफेक्ट आला पाहिजे. आणि माझ्याजवळ सध्या गोप्रो वगैरे महागाचा कॅमेरा नाही, माझ्याकडे आहे तो हा इंडियन ब्रँड म्हणजेच कॅसोन कंपनीचा हा ॲक्शन कॅमेरा आहे, जो मी वापरतोय गेले 3 वर्ष हा माझ्याजवळ आहे. मस्त असा या कॅमेऱ्याचा व्ह्यू आणि खूप सुंदर असा हा कॅमेरा आहे. चला तर मंडळी, आता दुसरा अँगल मी सेट केला आहे. हा अँगल कसा आहे तो बघूया. पहिले तर मी हे सगळं शिकतोय, आपण काही प्रोफेशनल नाही आहोत ह्याच्यात, तर चुका घडतील, चुका सुधारायच्या, तिथूनच आपण सक्सेस होऊ शकतो. तर हा अँगल मी सेट केलेला आहे समोर आणि थेट आपण चाललोय आता पुन्हा त्याच दिशेने.
तर हा बघा आपला सूर्यदेवता सूर्यनारायण, ज्यांचं दर्शन करण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ आणि हेमंगीची ऑर्डर पूर्ण करण्यासाठी आपण आज इथे निघालोय. आणि त्यानिमित्ताने आजचं माझं हे महत्त्वाचं काम म्हणजे कॅमेरा सेटअप, त्याची शिकवण मी घेतोय. आणि हा ब्रिज हा बघा, ह्या ब्रिजमुळेच सर्व काही सोपं झालेलं आहे इथे आणि खूप मस्त वाटते. आजचा दिवस मी खूप एन्जॉय करतोय. संध्याकाळी आपण आपल्या कामावर जाणार आहोत. तर हा बघा सकाळचा व्ह्यू किती सुंदर आहे, खूप छान मस्त वाटतंय आजचं, खरंच सांगतोय. हा अँगल आपल्याला चेक करायचा आहे. आता आपण इथं थांबून पुन्हा एकदा हा अँगल परफेक्ट आहे की नाही ते बघूया.
बघता बघता सूर्यनारायणाचं तेज वाढलंय. तर हाच क्षण मी टिपण्यासाठी आज इथे आलोय.
घरी जातोय आता. वाजलेत 9 वाजून गेलेत. आलो होतो 6:30 वाजता आणि त्याचं कारण असं की आम्ही गोखुरे गावात आलो होतो. हेमंगीला ब्राईडची ऑर्डर होती आणि त्यामुळे आम्ही घरातून 6:30 वाजता निघालो होतो. तेव्हा थोडासा काळोख होता, परंतु त्याच दरम्यान मी असा विचार केला की हिची जी ऑर्डर पूर्ण होते तोपर्यंत मी ह्याच ठिकाणी येऊन सूर्योदय आपण पाहणार आहोत आणि तो सूर्योदय कसा होतोय त्या तो छोटासा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केला आणि तो तुमच्यासोबत मी शेअर करतोय. आता आपलं जे हे पूर्ण सेटअप आहे कॅमेऱ्याचं, हा जो व्ह्यू आपण पाहतोय हा व्ह्यू नक्की कसा येतोय ते सुद्धा आपण चेक करणार आहोत, टेस्ट करतोय, कारण लवकरच आपली एक राईड होणार आहे आणि कंटिन्यू बिन करण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला राईड विषयी म्हणजे मोटो व्लॉगिंग जर आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून आपण हे व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करीन. परंतु आता हेमंगी सोबत आहे, तिचा जो फील्ड आहे त्या फील्डबद्दल आपण माहिती करून घेणार आहोत की नक्की ती ब्राईड म्हणजे काय, तर तिच्याचकडून ते आपण जाणून घेणार आहोत.
तर मंडळी आता घरी पोचलोय आणि हा बघा आपला एक अंश.
तर आता आम्ही घरी पोचलोय. 6:30 वाजता निघालो होतो घरातून. गोखुरे इथे गेलो होतो. तर हेमंगीची ती फील्ड आहे, म्हणजे ती ब्राईट करते. तर त्या ब्राईडची ऑर्डर होती. तर ब्राईड म्हणजे काय?
मेकओव्हर, मेकओव्हर. हां, ब्राईड म्हणजे नवरी, नवरीचा पूर्ण फुल मेकओव्हर.
म्हणजे तू करते काय, म्हणजे काय आहे तुझे?
मेकअप फील्ड, फक्त मेकअप फील्ड.
मेकअप म्हणजे काय काय त्याच्यात?
पूर्ण makeup, sari dress, sari draping, hairstyle, almost जे आपण मेकअप पूर्ण करतो.
साधारण किती वर्ष झालंय तू करतं?
मला 5 वर्ष.
तर तिला 5 वर्ष झाले. तर काय सांगशील?
एक्सपिरियन्स चांगला आहे, एक्सपिरियन्स पॉझिटिव्ह असतो.
समोरचा रिझल्ट चांगला येतोय. तर तुम्ही तिच्या चॅनलवर, म्हणजे तिचं इंस्टाग्राम ID आहे, त्याला फॉलो करा.
रिझल्ट चांगला आहे.
तुझ्या IDचं नाव सांग.
Makeup artist Hemangi Patil.
तर ही तिची ID आहे, मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच आणि समोर बघा येते स्क्रीनवर, तिला फॉलो करा आणि छान छान व्हिडिओ त्यांचे आणि फोटो तुम्हाला पाहायला मिळतील, जेणेकरून तुम्ही सुद्धा त्यांचा अनुभव घेऊ शकता.
हां.
तर हाच एक व्हिडिओ होता जो छोटासा मी बनवण्याचा प्रयत्न केला. मी नक्कीच तिला शुभेच्छा देतोय की ती जी तिची फील्ड आहे त्याच्यात ती पुढे सक्सेसफुल होऊ दे आणि देवाच्या कृपेने तिला भरभराट असं यश मिळू दे. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच मी संपवतोय. कसा वाटला आजचा भाग हे नक्की कळवा. तर आपण इथे एक राईड पण केली आणि हा बघा आपला छोटा हिरो आणि आमची आजी. तर माझ्या बाबांची आई आहे आमची आजी. आणि याची कोण सांगा कमेंट्समध्ये, याची कोण झाली ते नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या भागात नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय.
बाय.